yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Tempo पलटी, सोलापूर तुळजापूर वाहतूक जाम.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर तुळजापूर या महामार्गावर उळे गावाजवळ अरुंद असलेल्या पुलावर एक टेम्पो पलटी झाल्यानं संतप्त गावकऱ्यांनी पलटी झालेला टेम्पो काढण्यास विरोध केला. वारंवार सांगूनही भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी तसंच कंपनीचे अधिकारी हा अरुंद पूल रुंद करण्याचं आश्वासन देतात. प्रत्यक्षात तीन चार वर्षांपासून या ठिकाणी प्रचंड अपघात झालेत असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे सोलापूरहून तुळजापूरकडे जाणारी वाहतूक दुपारी तीन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत जाम झाली होती. शेवटी उळे गावातून ही वाहतूक एकेरी करण्यात आली. घटना घडल्यानंतर जवळपास दोन तासांनी या ठिकाणी पोलीस आले. पूल रुंद करतो असं लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही पुलावर धडकलेला टेम्पो उचलू देणार नाही असा पवित्रा गावकऱ्यांनी घेतला होता. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक सुरुवातीला दोन तास जाम झाली होती. त्यानंतर हळूहळू एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली. तसंच सोलापूर ते विजयपूर या मार्गावर हॉटेल जंगलीजवळ असलेल्या उड्डाण पुलाच्या दुभाजकात एक कंटेनर टायर फुटून अडकला. सुदैवानं दोन्ही ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र महामार्गाचे आणि दुभाजकांचं मोठं नुकसान झालंय. सोलापूर शहरात रमजान ईदचा सण उत्साही वातावरणात साजरा. पाच ठिकाणी मुस्लिम बांधवांनी अदा केली रमजानची नमाज. अक्कलकोटमध्ये स्वामी नामाचा गजर. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी Maharashtra सह कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तमिळनाडू या राज्यातून भाविकांची अलोट गर्दी. विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल राम शिंदे यांचा सोलापुरात करण्यात आला जाहीर सत्कार. सोलापूर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमात आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, भाजपचं सरकार आल्यावर सोलापूरला मंत्री बघणं अवघड आहे. भाजपचे सर्व मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतात.
मग आम्हाला सोलापूरला मंत्री बघणंच अवघड असतं, कारण सोलापूरला भारतीय जनता पक्षाचे मंत्री लोक फार दुर्लक्ष करतात.
सोलापुरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाची विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी केली पाहणी आणि म्हणाले, सोलापूर विद्यापीठाच्या प्रश्नांसाठी मुख्यमंत्र्यांसोबत लवकरच बैठक लावणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से सोलापूर की best event management company Spice and Ice Events जुड़े सोलापूर.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेबरीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेबरीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.
सोलापूर तुळजापूर महामार्गाचे फुलांमुळे फुलले सौंदर्य. वाल्मिक कराडला बीड कारागृहात मारहाण, सुदर्शन घुलेलाही चोपलं. कारागृहातील गुंड महादेव गित्ते, अक्षय आठवले यांच्याकडून मारहाण झाल्याचा दावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी राजीनामा देण्यासाठी संघ मुख्यालयात गेले होते, संजय राऊत यांचा दावा. म्हणाले, पुढचा वारसदार संघ ठरवणार, तो Maharashtra तून असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही. दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून लोक नरेंद्र मोदींकडेच पाहतात. मोदी यांचा उत्तराधिकारी निवडण्याची वेळ अद्याप आलेली नाही. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचे गुढीपाडव्यावर वादग्रस्त वक्तव्य. म्हणाले, मी गुढीबिढी काही उभारत नाही, कारण छत्रपती संभाजीराजेंचा खून झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी हा सण आहे. जितेंद्र आव्हाडांनी मानले राज ठाकरेंचे आभार. म्हणाले, औरंगजेबाच्या कबरीवरील भूमिका योग्य, महाराजांचा इतिहास पुसू देणार नाही.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्य सरकारचा बुलडोजर पंक्चर झाला का? अबू आझमी यांचा बीड स्फोटाप्रकरणी सरकारला सवाल. एनआयए आणि एटीएस चौकशीची केली मागणी. चेन्नईचे कोच फ्लेमिंग म्हणाले, एम एस धोनीचं शरीर आता पूर्वीसारखं राहिलं नाही. त्याला दहा षटकं फलंदाजी कठीण, म्हणून तो खालच्या क्रमात फलंदाजी करतोय.
वक्फ सुधारणा विधेयक दोन एप्रिलला संसदेत मांडलं जाणार, गृहमंत्री अमित शहा म्हणाले होते, विधेयक अगोदर अर्थसंकल्पीय अधिवेशनात चर्चेसाठी आणलं जाईल. पंतप्रधान मोदींच्या हस्ते एकोणीस एप्रिलला उधमपूरमध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं होणार उद्घाटन. त्याबरोबरच कटरा श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनचा होणार शुभारंभ.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
औरंगजेबाच्या कबरीवरून शिंदे गटात मतभेद, कबर नको अशी संजय शिरसाटांची भूमिका, तर शंभूराज देसाई म्हणतात कबर राहू द्या, उदात्तीकरण नको. Maharashtra त गुजरात मॉडेल राबवण्याचा आर एस एसचा डाव, त्यामुळेच सलोखा बिघडण्याचा प्रयत्न सुरू, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. अकोल्यात बायकोच्या छळाला कंटाळून तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी केली आत्महत्या. व्हॉट्सअॅप स्टेटसवर म्हणाले, मृत्यूनंतर माझा चेहराही पत्नीला दाखवू नका. लाडक्या बहिणीमुळे तिजोरीवर त्रेचाळीस हजार कोटींचा भार, त्यामुळे वाढलेला भार पाहता शेतकरी कर्जमाफीही होणार नाही, संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.